हाय फ्रेंड, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर शेगावला आलेलो आहोत आम्ही. शेगावचे भरपूर असे व्हिडिओ मी टाकलेले आहेत आपल्या चॅनलला. खूप छान छान व्हिडिओ आहेत गजानन माऊलींचे, सगळे अति सुंदर असे व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा गजानन माऊलींचं दर्शन घ्या, खूप छान आहे. तर आम्ही गजानन माऊलींचं दर्शन घेऊन आलो. रात्री खूप छान भजन आणि कीर्तन होतं, त्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. खूप अतिशय प्रसन्न असं वाटतं ते, खूप सुंदर असं भजन आहे, कीर्तन आहे. खूप छान वातावरण वाटत होतं संध्याकाळी. रात्रीचं वातावरण बघा मंदिरातलं किती सुंदर आहे, अगदी मन प्रसन्न करणारा, आपला पूर्ण थकवा निघून जातो इथे, अगदी मन प्रसन्न होऊन जातं इतकं पवित्र वातावरणामध्ये. आणि स्वच्छता अप्रतिम, खूप सुंदर असं वातावरण आहे. आणि आम्ही दर्शन घेतलं सगळं. त्याच्यानंतर म्हटलं आता, कारण मंदिराचा बंद करायचा टाईम झालेला आहे, 10 वाजता गजानन महाराजांचं मंदिर शेगावचं बंद होऊन जातं. आणि त्याच्यामुळे मग आम्ही आता म्हटलं चला कीर्तन वगैरे झाल्यानंतर मग आम्ही आता चाललो आहे आमच्या रूममध्ये. तर हे बघा किती छान आहे इथे चप्पल बुटं वगैरे काढण्याचं आहे, तरीसुद्धा किती स्वच्छता आहे. चप्पलांची सुद्धा धूळ किंवा घाण नाही, तिथे कंटिन्यू पुसतच असतात. इतकं क्लीन असतं, इतकं स्वच्छ असतं की आपल्या घरात सुद्धा नसेल एवढी स्वच्छता तिथे असते. कंटिन्यू स्वच्छता चालूच असते. तर हे बघा बरेच जण आता मंदिराच्या बाहेर येत आहे, भरपूर गर्दी होती मंदिरामध्ये. तर मंदिराच्या बाहेर आम्ही आता बाजारात वगैरे फिरलो, थोडं फिरत फिरत बाजाराचा पूर्ण एक छान व्हिडिओ टाकलेला आहे मी. अतिशय प्रसन्न असं असतं. रात्रीचे इतके उशिरापर्यंत हा बाजार चालू असतो, कारण दिवसा ऊन असतं, त्याच्यामुळे बरेच जण रात्रीची शॉपिंग करतात. आणि सकाळी म्हणजे आपण जवळजवळ 6 वाजेलाच हे दुकानं परत उघडतात. इतकं आश्चर्य आहे की रात्री इतक्या उशिरापर्यंत दुकान उघडे असतात आणि सकाळी इतक्या लवकरसुद्धा हे लोकं दुकानं उघडतात. त्याच्यानंतर आलो आम्ही भक्तनिवासमध्ये. हे बघा, हे भक्तनिवासचं वातावरण आहे, किती प्रसन्न करणारे वातावरण आहे, अगदी खूपच सुंदर असं वातावरण आहे. सगळीकडे अगदी लख्ख प्रकाश आहे आणि सगळे जेवढे पण रूममध्ये असतात ते लोक रात्रीचे इथे येऊन बसतात. अगदी खूप सुंदर असं वाटतं ह्या वातावरणात. असं वाटतं इथे रात्रभर बसून राहावं, मस्तपैकी गप्पा मारत बसाव्या, खूप प्रसन्न वाटतं. पण काय इथे सुद्धा 11 वाजेनंतर नाही बसू देत ते. आणि म्हटलं इथलं वातावरणाचा पण एक खूप सुंदर असं दृश्याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर शेअर करावा, म्हणून मी हा पूर्ण व्हिडिओ शेअर करते. बघा सगळेजण बसलेले सगळे लाइटिंग वगैरे चालू आहे, किती प्रकाश पडलेला आहे. आणि स्वच्छता बघा, रात्रीची सुद्धा झाड झूड पूसपास स्वच्छता चालूच आहे कंटिन्यू. म्हणजे सकाळी उठल्यापासून इथे जी स्वच्छता सुरू होते, इथे एक एवढीसुद्धा डस्टसुद्धा तुम्हाला दिसणार नाही. इतके लोक ये जा करतात, इतकी धूळ उडते, पण तिथे कंटिन्यू पुसत असतात, झाडत असतात. एक काडी कचरासुद्धा तिथे दिसणार नाही. बायचान्स एखाद्याने काही काडी कचरा किंवा काही कागद बिगद जरी पडला असेल, तिथे लगेच क्लीन केलं जातं. इतकी स्वच्छता आहे. सकाळच्या स्वच्छतेचा पूर्ण एक व्हिडिओ मी चॅनलला टाकलेला आहे, इतका सुंदर आहे तो व्हिडिओ, नक्की बघा. इतकं क्लीन आणि स्वच्छ वातावरणामध्ये इतकं प्रसन्न वाटतंय की बस खूप सुंदर वाटतंय. अगदी असं वाटतं इथे किती वेळ बसून राहावं, पूर्ण थकवा निघून जातो माणसाचा. इतकं छान वाटतंय इथे, प्रसन्न वाटतंय. बरेच रूमचे सगळे लोक इथेच येऊन बसलेले असतात. हे बघा, अगदी आरामात रिलॅक्स बसतात. दिवसभरात कुठे फिरलेले असतात, कोणी कुठे काय कुठे काय, आणि खरेदी करून आले, शॉपिंग करून आले की ते येऊन बसतात. खूप सुंदर असं वातावरण आहे भक्तनिवासचं, अगदी मनाला प्रसन्न करणारं. इथे पाणी आहे, पिण्याचं पाणी. पिण्याच्या पाण्याचं अगदी गार असतं, कंटिन्यू नळ चालूच असतात. प्रत्येकजण पाण्याची बॉटल वगैरे भरून घेतात. आणि हे बघा, हेच आहे ते पाणी. मलाही पाणी प्यायचं होतं, कारण आम्ही मंदिरातून आलो, पायी पायी चालत आल्यानंतर उन्हाळ्याचे दिवस होते, त्याच्यामुळे पाण्याची खूप जोराची तहान लागली होती. म्हटलं चला, खूप सुंदर आरोचं पाणी आहे, अगदी गार पाणी असतं इथे, अगदी कंटिन्यू गारच पाणी चालू असतं. खूप सुंदर असं आहे बघा, इतकं छान वातावरण आहे की इथे जो प्रत्यक्ष अनुभव घेतो त्याला इथल्या वातावरणाचा अनुभव येतो. इतकं अप्रतिम वाटतं की मी ते शब्दातही नाही सांगू शकत. इतकं सुंदर असं वातावरण आहे, अप्रतिम असं आहे हे वातावरण. दिवसभरात आम्ही भरपूर असं फिरलो, भरपूर असे मी व्हिडिओ पण टाकलेले आहेत, कुठे कुठे फिरलो त्याचे. आणि एवढं सगळं फिरल्यानंतरसुद्धा इथे जेव्हा आलो आम्ही भक्तनिवासमध्ये, तेव्हा असं लगेच रूममध्ये जावंसं वाटतच नव्हतं. म्हटलं अरे बापरे, इतकं छान वातावरण आहे की इथे थांबावं. आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो, बसलो आणि मग नंतर म्हटलं बरंच 11 वाजत आलेले होते की आता चला म्हटलं, आता आपण आपल्या रूममध्ये जाऊया.